सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
गेल्या 3 दिवसात तालुक्यात ठिकठिकाणी तीन अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. त्यात एक जण ठार तर सात जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सिन्नर संगमनेर महामार्गावर समृद्धी बायपास चौफुलीच्या पुढे आजच्याच प्रमाणे पिकअप जीप डिव्हायडरवर पलटी झाली. यामध्ये सिमेंटच्या मोठ्या पाईप ब्लॉकची वाहतूक होत होती. अपघातानंतर हे ब्लॉक अंगावर पडल्याने त्यात वाहतूक करणारे पाच कामगार त्याखाली दबले गेले. चार किरकोळ तर एक गंभीर जखमी सिन्नरच्या खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. सिन्नरच्या सुदर्शन बोडके, लाला बोडके, अमित चव्हाण, राहुल रेवगडे, गौरव बोडके आणि आणखीन काही तरुणांनी केलेल्या धावपळीमुळे गंभीर जखमींचे प्राण वाचवण्यात यश मिळाले. दुसरा अपघात सिन्नर नाशिक महामार्गावर चिंचोली कॉलेजच्या गेटसमोर अंडरपासवरती भाजीपाला वाहतूक करणाऱ्या पिकअप जीपचा अपघात झाला. डिव्हायडरवर पिकअप जीप पलटी होऊन एक जण किरकोळ तर एक गंभीर जखमी झालेला होता. उपचारासाठी सिन्नर येथे दाखल केल्यानंतर एकाची प्राणज्योत मालवली, तर नाशिकला हलवलेल्या जखमींचे दैव बलवत्तर म्हणावे लागेल. तर तिसरा अपघात रात्री सिन्नर शिर्डी महामार्गावर कुंदेवाडी फाट्याजवळ ऑइलची वाहतूक करणारा टँकर पलटी झाला. यात एक जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळाली. सध्या रील काढण्याच्या नादात पिकअप गाडी बेदरकारपणे चालवून स्वतःसह इतरांचाही जीव धोक्यात घालण्यात येत आहे. पोलिसांनी असे रील बनवणारे आणि प्रत्यक्षात स्टंटबाजी करणारा हा नागिन पॅटर्न कायद्याच्या बालेकिल्ल्यासमोर झुकवावा अशी मागणी होत आहे. Shantanu Korde, SCN news report.